नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रात गणेशोत्सवाचा आगळावेगळा जल्लोष असतो. अनेक ठिकाणी आगळेवेगळे देखावे साकारले गेले आहेत, जे आपल्याला विविध संदेश देतात. पाहूया असाच एक गणपती बाप्पाचा देखावा. गणरायामागे तिरुपती देवाची प्रतिमा असून तिरुपती बालाजी मंदिराला जुळता देखावा तयार करण्याचा प्रयत्न जय हिंद मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आला आहे. अंबरनाथ पश्चिमेला घाडगेनगर येथील जय हिंद मित्र मंडळाच्या वतीने मागील 43 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा मंडळाच्या वतीने 44वे वर्ष गणेशोत्सव साजरा करत असल्याची माहिती मंडळाचे कार्यकर्ते योगेश गोरे यांनी दिली.
पहिलं तर सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचं जैन मित्र मंडळ 44 वर्ष आहे आमचं. 1981पासून आमचा हा गणेशोत्सव साजरा होतो आणि यावर्षी आम्ही थोडं ठरवलं की काहीतरी नवीन करायचं म्हणून तिरुपती बालाजीचं मंदिराचं डेकोरेशन करायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमच्याकडून जेवढं यथाशक्त होईल तेवढं आम्ही आमचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर दिसावं म्हणून आम्ही सगळ्यांना आव्हान करतो, सगळ्यांनी येऊन इकडं एकदा भेट देण्यात यावी ही विनंती.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.